नाशिक महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीचा बिगुल वाजताच शहरातील राजकीय वातावरणाला वेग आला असून प्रभाग क्रमांक 22 मधून राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना युतीचे अधिकृत उमेदवार निवडणूक रिंगणात उतरले. या प्रभागातून संध्या जगदीश पवार, गणेश पोपट खरजूल, मोनाली प्रकाश कोरडे आणि विक्रम रामदास कोठुळे हे उमेदवार नगरसेवक पदासाठी उमेदवारी लढवित आहेत. प्रचाराला नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळत असून घराघरातून युतीच्या उमेदवारांचे स्वागत होत आहे. हे सर्व उमेदवार समाजकार्यात नेहमीच अग्रेसर राहिले असून नागरिकांच्या सुखदुःखात सहभागी होत असल्यामुळे त्यांना मतदारांचा मोठा पाठिंबा मिळताना दिसतोय. प्रभाग क्रमांक 22च्या सर्वांगीण विकासासाठी हे उमेदवार कटिबद्ध असून निवडून आल्यास प्रभागातील पाणी पुरवठा, रस्ते, ड्रेनेज, स्वच्छता, वीज, आरोग्य व शिक्षण यांसारख्या मूलभूत सुविधा प्राधान्याने पूर्ण करण्याचा संकल्प त्यांनी यावेळी व्यक्त केलाय. नागरिकांच्या समस्या समजून घेऊन त्या तातडीने सोडविण्यावर भर देण्यात येणार असल्याचेही उमेदवारांनी सांगितलंय. एकंदरीतच प्रभाग क्रमांक 22 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना युतीच्या उमेदवारांना मिळणारा प्रतिसाद पाहता निवडणूक चुरशीची होणार असल्याचं चित्र सध्या स्पष्ट होत आहे.
बहाले, मी प्रभाग क्रमांक 22 मध्ये रहिवासी असून विक्रम रामदास कोठुळे हे अतिशय सुसंस्कृत आणि सुशिक्षित असे नेता आहेत. त्यांनी कोरोना काळामध्ये लोकांची खूप मदत केलेली आहे. त्यात घरात वडील आजारी असताना किंवा घरात कशीही परिस्थिती असेल, पण कोणीही त्याच्याकडे जर मदतीला आले असेल तर त्यांनी वेळ न बघता, काळ न बघता प्रत्येक वेळेस लोकांना मदत केलेली आहे. आणि जे जे लोक त्यांच्याकडे काम घेऊन आले आहेत त्यांची पूर्ण कामं त्यांनी केलेली आहेत. ते एकदम शांत आणि तडफदार नेतृत्व करणारे व्यक्ती आहेत आणि ते लोक काय बोलतात किंवा काय करतात त्याच्याकडे लक्ष न देता आपल्याला काय करायचं आहे हेच त्यांच्या डोक्यात आहे. त्याच्यामुळे ते इतरत्र लक्ष न देता फक्त आपलं एकच काम आहे की आपल्याला प्रभाग क्रमांक 22 याचा विकास करायचा आहे. आपल्या गावाबरोबर आपल्या शहराचा, आपल्या नगराचा आणि प्रत्येक व्यक्तीचा आणि प्रत्येक महिलेचा विकास झाला पाहिजे याच्यावर त्यांची जोपासना आहे. आणि मला असं वाटतं की नागरिक सुशिक्षित आहेत, त्यांनी विचार करावा, कोणत्याही खोट्या प्रचाराला बळी न पडता किंवा त्यांच्याविषयी काही अफवा असतील त्याला बळी न पडता त्यांनी विक्रम रामदास कोठुळे यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करावे. आपल्याला जर विकास पाहिजे, आपल्याला जर एक सच्चा नेता पाहिजे असेल तर आपल्याला प्रभाग क्रमांक 22 मधनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार रामदास कोठुळे यांना प्रचंड मतांनी विजयी करावे हीच माझी जनतेकडे अपेक्षा आहे आणि मतांनी त्यांना विजयी करावे.
मी संध्या जगदीश पवार, मी प्रभाग क्रमांक 22 मधून लढतोय. आम्ही अनेक ठिकाणी, मी म्हटलं तर मी जगदीश पवार, माजी नगरसेवक जगदीश पवार, कोविड योद्धा, आरोग्यदूत असे त्यांची मी पत्नी. आम्ही जवळ एक महिन्यापासून फिरतो. बऱ्याचशा समस्या आहे. देवळाली गाव झालं, वीज गाव झालं, सौभाग्य जास्त करून वीज गावामध्ये, सॉरी आपल्या देवळाली गावामध्ये तिकडे खूप म्हणजे बायकांच्या खूप म्हणजे खूप समस्या आहे आणि आम्ही आता असं म्हणजे सगळ्यांनी आम्हाला निवडून दिलं तर आम्ही त्यावर सगळं करणार आहे आम्ही. आणि आम्हाला चौघांनाही भरघोस मतांनी विजयी करावं असं.
आज या ठिकाणी नाशिक महापालिकेच्या होऊ घातलेल्या 2026च्या निवडणुकीच्या संदर्भात गेल्या 10-15 दिवसापासून या ठिकाणी प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. खरं तर या भागामध्ये प्रचाराला जात असताना अनेक भागातील नागरिकांच्या, महिलांच्या, युवकांच्या समस्या या ठिकाणी आम्ही जाणून घेत आहोत. खरं तर आमदार सरोजताईंच्या माध्यमातून या भागामध्ये आम्ही अनेक विकास कामे करण्याचा प्रयत्न केला. या भागातील काही मळे परिसरातील रोड असेल, काही नवीन जो एरिया डेव्हलप झालेला आहे त्या भागातील रोड करण्याचं काम, तसेच गावामध्ये जो बालाजी देवस्थानचा प्रश्न होता तो बालाजी देवस्थानचा प्रश्न शेतकऱ्यांना वेठीस धरणारा होता, तोही प्रश्न आम्ही आमदार सरोजताईंच्या माध्यमातून तसेच गावातील काही सहकारी त्यांच्या माध्यमातून आम्ही सोडवला. तसेच देवळाली गाव असेल, विदगाव असेल, वडनेर असेल, पिंपळगाव असेल, या भागामध्ये अनेक विकास कामे त्यांच्या माध्यमातून आम्ही केली. पिंपळगावमध्ये पाण्याच्या संदर्भात जो विषय होता तो विषय लवकरच मार्गी लागेल. पाण्याची टाकी या ठिकाणी आयुक्त साहेबांनी, मॅडमनी मंजुरी दिलेली आहे. तसेच अनेक जे काही प्रश्न असेल, बागुलनगरमधनं रेल्वे गटकडे खर्जूरमाळा गाडेकर माळ्याकडे जाणारा विषय रोड आहे, तोही वायडक या ठिकाणी 8 कोटीचा मंजूर आहे. त्याची आचारसंहिता संपल्यानंतर सुरुवात होईल. तसेच विदगाव वडनेर रोड, वडनेर गेट पासून ते विदगाव पर्यंत, तसेच सौभाग्यनगर पासून ते जेल रोड पर्यंत याही रोडला ताईंच्या मागणीनुसार आयुक्तांनी मान्यता दिलेली आहे. वडनेरचं समांतर पुलाचं कामही या ठिकाणी चालू झालेलं आहे, कारण वर्क ऑर्डर अगोदर झाल्यामुळे त्या कामाला काही सुरुवात करण्याचा अडथळा आला नाही. असे अनेक समाज उपयोगी कामं या ठिकाणी चालू आहे. त्यांच्या माध्यमातून आम्ही चांगले कामं करू. या भागातील सर्व नागरिकांना शब्द देतो की आपण आमच्या विश्वास टाका. आम्हाला महापालिकेत पाठवल्यानंतर आम्ही आपल्या विश्वासाला तडा जाऊन देणार नाही. आपण जो काय आमचा विश्वास दाखवाल, आम्ही कायम सदैव आपल्या सेवेत तत्पर राहू. धन्यवाद.
या ठिकाणी आमचा प्रभाग क्रमांक 22 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा गट या पक्षाचा खूप मोठ्या प्रमाणात जोर आहे आणि माझी तर खात्री या प्रभागामध्ये चारही उमेदवार घड्याळाचेच निवडून येतील अशी अपेक्षा बाळगतो. आणि तसं पाहिलं तर आमचे विक्रम भाऊ कोठोळे हे खूप म्हणजे तरुण तडफदार आणि त्यांचं काम अतिशय म्हणजे सांगण्याजोगं आहे. विक्रम भाऊनी आतापर्यंत खूप म्हणजे आमदार ताईंच्या माध्यमातून भरपूर कामं केले. त्याच्यानंतर कुठलंही पद नसताना त्यांनी कमीत कमी 8 ते 10 कोटी रुपयाचे आमदार ताईंच्या माध्यमातून या प्रभागामध्ये कामं केले. ताईंना सांगून वेळोवेळी त्याचं फॉलोअप घेऊन कामं केले. खरं तर हे कामं नगरसेवक सुद्धा करत नाही, पण विक्रम भाऊनी कुठलंही पद नसताना आमदार ताईंच्या माध्यमातून केले. आणि माझी अशी इच्छा आहे, या कामांची पावती जनता मतपेटीतून नक्कीच या चौघांना पण देईल. आणि तसेच आमचे दुसरे उमेदवार संध्याताई पवार यांचे जे मिस्टर आहे जगदीश मामा पवार यांचं पण कोरोनामध्ये यांनी खूप म्हणजे खूप लोकांचे अक्षरशः प्राण वाचवले. आणि त्यावेळेस अशी परिस्थिती होती, सक्का भाऊ जवळ येत नव्हता, ते बिचारे स्वतः पेशंटला हॉस्पिटलला घेऊन जाताना ॲम्ब्युलन्समध्ये टाकून ते पेशंटची पूर्ण सेवा करायचे आणि पूर्ण हॉस्पिटलमध्ये फिरताना कुठल्याही प्रकारचं मास्क न वापरता त्यांनी एकदम सख्या भावासारखं पेशंटची सेवा केली आणि त्याचं पण यश नक्कीच त्यांना मिळेल. त्याच्यानंतर आमचे तिसरे भाऊ गणेश भाऊ खरजूल हे OBC गटामधून आहे, ते पण त्यांचं पण काम खूप चांगलं आहे. ते पण एकदम तरुण व्यापारी बँकेचे संचालक असून त्यांनी पण वेळोवेळी जनतेला खूप मदत केली आहे, त्यांचा पण विजय निश्चित आहे. त्याच्यानंतर आमच्या चौथ्या भगिनी मोनालीताई कोरडे हे पण यांच्या मिस्टरांनी पण देवाली गावमध्ये चांगल्या प्रकारे काम उभे केले, त्यांचा पण विजय निश्चित होईल अशी आशा बाळगतो आणि जनता जनार्दन यांच्या पाठीशी उभी राहील अशीच मी सर्वांच्या वतीनं भावना व्यक्त करतो, थांबतो अशी आशा बाळगतो. आणि येत्या 15 तारखेला सर्वांनी घड्याळ समोरील बटन दाबून या चौघांनाही भरघोस मतांनी निवडून दिल्याशिवाय जनता जनार्दन राहणार नाही अशी आशा बाळगतो, थांबतो. धन्यवाद.
राव खरजूल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रभाग क्रमांक 22च्या अधिकृत उमेदवार म्हणून मी उमेदवारी करत आहे. विकासाचा ध्यास फक्त आणि फक्त विकास करण्यासाठी मी उमेदवारी करत आहे. आमदार सरोजताई अहिरे यांच्या माध्यमातून मी फक्त विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढवत आहे. तरी प्रभाग क्रमांक 22 मधील तमाम माझ्या मायबाप जनतेला माझी एक विनंती आहे की आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सर्वच्या सर्व उमेदवारांना घड्याळ या निशाणीवरती बटन दाबून आमच्या चारही उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करा ही नम्र विनंती करतो. धन्यवाद.
Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.